नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी MH10 या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आज वडकी येथे मानाचे दत्त जयंतीनिमित्त मैदान पार पडले. या मैदानातील प्रथम क्रमांकाचा मानकरी कोण ठरला? तर मित्रांनो, आज या मैदानातील प्रथम क्रमांकाचा मानकरी महाराष्ट्राचा लाडका षष्टम हिंदकेसरी व रुस्तुम हिंदकेसरी बकासूर आणि त्याच्यासोबत पळाला शेवाळ्याबांचा बावऱ्या. तर मित्रांनो, ही जोडी आज वडकी मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरली. तर मित्रांनो, मागील काही मैदानात बकासूरला एका मैदानात पडल्यामुळे पायाला लागले होते व त्यानंतर शेलू येथे बिनजोड शर्यतीमध्ये बकासूरच्या शर्यतीत बकासूरला बाटली मारण्यात आली व पुढे दोर धरून वाढण्यात आला. त्यानंतर बकासूर पुन्हा पूर्ण त्याच जोशात आज वडकी मैदानात एक नंबरचा मानकरी ठरला. तर मित्रांनो, बकासूरबद्दल तुम्ही काय सांगाल व बकासूर आज वडकी मैदानातील मानाच्या मैदानातील एक नंबरचा मानकरी ठरला. तर मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा बकासूर आणि बावळ्याची गाडी कशी पळाली व व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.